आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
राज्यातील नागपूर येथील शिक्षक भरती आणि शालार्थ ID घोटाळा सध्या सर्वत्र चर्चेचा विषय असतानाच सोलापूर जिल्ह्यात देखील याच धर्तीवर मोठ्या घोटाळ्याचे धागेदोरे उघडकीस येत आहेत. सोलापूर येथील शिक्षक भरती संघटनेने निवेदनाद्वारे वारंवार आवाज उठवूनही माध्यमिक शिक्षण विभाग आणि पुणे येथील उपसंचालक कार्यालयाने आजतागायत कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही, असा आरोप संघटनेने केला आहे. शिक्षक भारतीच्या माहितीनुसार खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये बनावट व बोगस मान्यतांवर शिक्षकांची भरती करून त्यांना शालार्थ ID मिळवून देण्यात आले आहेत. यासाठी पूर्वीच्या काही शिक्षणाधिकाऱ्यांनी शासन निर्णय डावलून बोगस मान्यता दिल्याचे पुरावे संघटनेने वेळोवेळी सादर केले आहेत. सोलापूर माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेल्या व बदली होऊन गेलेल्या काही अधिकारी त्यांच्या सेवा काळानंतर अनेक बोगस मान्यता मोठ्या रकमा घेऊन दिल्या आहेत. मान्यतांची नोंद व नस्ती माध्यमिक शिक्षण विभागात नसताना त्यांच्या शालार्थच्या प्रस्तावावर माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी शिफारस करून उपसंचालक कार्यालयाकडे पाठवले आहेत. त्यामुळे बोगस मान्यता आणि शालार्थ बाबतीत सोलापूरमध्ये मोठे रॅकेट सक्रिय असल्याचा शिक्षक भारतीने दावा केला आहे. विशेष म्हणजे काही लाभार्थ्यांनी अनुकंपा तत्वावर नोकरी मिळवताना चुकीची माहिती दिली असून त्यांच्या कुटुंबातील सदस्य आधीपासूनच शासकीय सेवेत असल्याचे निदर्शनास आले आहे. काही जण शिक्षक पात्रता परीक्षा घोटाळ्यातील ब्लॅकलिस्ट उमेदवार असताना मान्यता मिळवलेल्या आहेत.